नमस्कार, मी Vaidya Aparna Prasad Deshpande, Tilakwadi, Nashik. आज आपण जाणून घेणार आहोत अहळीवांबद्दल. अहळीवाला संस्कृतमध्ये चंद्रशूर, हिंदीमध्ये हलीम तर इंग्रजीमध्ये GARDEN CRESS SEEDS असे म्हणतात. अहळीवाचे बीज हे छोटेसे तपकिरी रंगाचे असून त्याचा रस तिखट कडवट असतो. पचनानंतरचा रस पण तिखट तर कार्यकारी शक्ती उष्ण असते. हे पचायला हलके, स्निग्ध व पिच्छिल असतात. जाणून घेऊया त्याच्या औषधी गुणधर्मांविषयी. आयुर्वेदात चंद्रशूर म्हणजे अहळीव आणि याचे वर्णन भावप्रकाश निघंटू ग्रंथात खालीलप्रमाणे आले आहे. चंद्रशूरम हितम हिक्का वातश्लेष्मातिसारिणम असृक्वातगद्वेषी बलपुष्टी विवर्धनम. अर्थात अळीव हे उचकी लागणे, वाताचे कफाचे विकार होणे, अतिसार होणे, वातरक्त यात हितकर असून बल वाढवणारे व पौष्टिकही असतात. अळीवाचे दोषांवरील कार्य हे कफ व वात कमी करणारे असते. अभ्यंतरतः हे दीपन म्हणजेच भूक वाढवणारे व वातानुलोमक असल्यामुळे अग्निमांद्य, अजीर्ण, पोटात गॅस होणे, मलप्रवृत्ती प्राकृत न होणे, एकाच वेळी पोट साफ न होणे यात अळीव उपयुक्त आहे. कफनिस्सारक गुणामुळे छातीत कफ होऊन श्वास घ्यायला त्रास होणे यासारख्या लक्षणात अळीवाची गरम खीर थोडीशी सुंठ घालून आपण सेवन करू शकतो. वात कमी करण्याच्या अळीवाच्या गुणधर्मांमुळे कंबर दुखणे, संधिवात, आघातशूल, अस्थिभग्न म्हणजे फ्रॅक्चर होणे यात वेदना कमी करणे आणि बल वाढवणे म्हणून अळीव उपयोगी ठरतात. स्त्रियांच्या बाबतीत सांगायचे झाल्यास अळीवात iron, calcium, folic acid, proteins, fibres, phytochemicals, antioxidants असतात आणि त्यामुळे मासिक पाळी, सगर्भावस्था, सुतिकावस्था, रजोनिवृत्ती ह्या सगळ्या बदलांमध्ये आपण अळीवाचा खूप चांगल्या प्रकारे वापर करू शकतो. पाळी नियमित न येणे, रक्तस्राव कमी होणे, पाळीच्या वेळी पोटात, कमरेत, छातीत दुखणे, थकवा येणे यासारख्या तक्रारींमध्ये पाळीच्या आधी तीन ते चार दिवस अळीवाची खीर करून खाल्ल्यास लक्षणे कमी जाणवतात. सलग तीन ते चार महिने असे केल्यास हिमोग्लोबिन वाढते, हॉर्मोन संतुलित होतात, गर्भाशयाचे शोधन होते व बलही वाढते. सगर्भावस्थेत अळीव घेणे टाळावे, कारण ते गुणांनी उष्ण असतात आणि त्यामुळे गर्भस्राव होण्याची शक्यता असते. पण प्रसूतीच्या तारखेआधी वैद्यकीय सल्ल्याने अळीवाचे सेवन केल्यास प्रसूती सुलभ व्हायला मदत होते. प्रसूती नॉर्मल किंवा सिझेरियन कोणत्याही प्रकारे झाली तरी त्यामुळे वाढलेला वात, कमी झालेले बल, कंबरदुखी, गर्भाशयाची झालेली झीज हे सगळं भरून काढण्यासाठी अळीव सेवन फायदेशीर ठरते. अळीवाचा अजून एक गुण म्हणजे त्याच्या सेवनाने प्रसूतीनंतर भरपूर व सकस दूध निर्माण होते आणि हे बाळाचे पोषण चांगले करायला मदत करते. लहान मुला मुलींची उंची वाढवण्यासाठी अळीव न चावता नुसते गिळून गरम दूध प्यायल्यास उंची वाढण्यास मदत होते. त्याच्या जोडीला सूर्यनमस्कार, दोरीवरील उड्या यासारखा सर्वांग व्यायामही करायला हवा. अळीव हे स्त्री व पुरुष दोघांच्याही प्रजनन संस्थेवर काम करते, त्यामुळे शुक्र दौर्बल्यात याचे सेवन करावे.
या व्यतिरिक्त यात विटॅमिन्स, फायबर्स असतात, त्यामुळे मधुमेहातही ते हितकर ठरतात. फक्त खीर व लाडूतली साखर किंवा गूळ न घालता नुसते भिजवलेले अळीव दुधातून, कोशिंबिरीतून, कणिक भिजवताना त्यात घालून पोळी करूनही आपण खाऊ शकतो. आता अळीवाचे सेवन कसे करावे, तर त्यासाठी त्याचे बीज हे नारळाच्या पाण्यात किंवा साध्या पाण्यात भिजत घालावे. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर ते फुलतात. नंतर आवडीप्रमाणे त्याची खीर किंवा लाडू करून सेवन करावे. तसेच याचे बीजचूर्ण करून आपण एक ते तीन ग्रॅम प्रमाणात दिवसातून दोन वेळा औषध म्हणूनही घेऊ शकतो. धन्यवाद.